हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत मसालेवाली भेंडी. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि सर्वांनाच आवडेल अशी आहे. तर लगेच बनवायला घेऊया. तर भेंडी घ्यायची आपल्याला, त्याला स्वच्छ धुवून साफ करायचे आणि कट करायची. पुढचा आणि पाठीमागचा भाग काढायचा. मीडियम भेंडी होती, जास्त मोठी नव्हती, कवळी होती भेंडी. आणि मधामधून मी चीर करून घेतली आहे भेंडीला. तर सर्व भेंडी अशाच प्रकारे कट करून आता तेलामध्ये एक 3 ते 4 मिनटं फ्राय करून घ्यायची. तर बघू शकता एकदम छान अशी गोल्डन झाली आहे. आता तिला काढून घेऊया आणि आता भाजी करूया. तर भाजीसाठी आपल्याला सर्वात आधी तेल घेतले, त्यानंतर त्याच्यात जिरे टाकायचे. एक मोठा कांदा घ्या, त्याला उभा चिरून घ्यायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतल्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्यात आणि टमाटर घ्यायचे. त्याच्यानंतर अद्रक, लसूण याची आपण प्युरी बनवून घेणार आहोत. तर काहीतरी वेगळी आहे भाजी, खूपच छान होते, लहान मुलांना नक्कीच आवडेल आणि डब्यासाठी लहान मुलांच्या अगदी छान आहे. तर बघा लाल तिखट टाकले, त्यानंतर थोडीशी हळद, मग गरम मसाला, धने पावडर. आता मसाले व्यवस्थित परतू द्यायचेत आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. मसाला एकदम छान परतला की त्यामध्ये आपण जे प्युरी बनवून घेतलेली आहे ती टाकणार आहोत. कांदा छान गोल्डन झाला आहे बघा. आणि आता मसाला पण एकदम छान परतून परतून घ्यायचा आहे. मसाला झाला की बाजूनं तेल सुटतं. तर बघू शकताय मसाला झाला आहे आपला आणि भेंडी आपण आधीच फ्राय करून घेतलेली आहे. तर भाजीला जास्त शिजायला वेळ नाही लागत आणि पाणी अजिबात टाकायचं नाही आहे आपल्याला. तर भेंडी एक नंतर 3 ते 4 मिनटं तेलामध्ये परतून घ्या, ती आधी शिजलेली आहे. आणि वरतून खूप सारी कोथिंबीर टाका. तर गरमागरम भेंडी आपली रेडी आहे. तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता. तर रेसिपी जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.